नमस्कार, आपले सरकार या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. बातमी आहे महत्त्वाची. तत्पूर्वी चॅनलवर नवीन असाल तर लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील पर्यावरणाच्या संरक्षणासाठी तसेच पर्यावरणाचा समतोल राखण्यासाठी व्याघ्र क्षेत्राची घोषणा करावी. अंगणवाडी देण्यात येणाऱ्या भाड्यामध्ये वाढ करावी अशी मागणी ताळगावच्या आमदार जेनिफर तसेच महिला व बाल विकास खात्याच्या मागण्या पर्यावरण संवेदनशील क्षेत्रातील लोकांकडून आलेल्या सूचनावर सरकारने विचार केला पाहिजे, त्याचबरोबर पर्यावरणाचे रक्षण करावे अशी सूचना जेनिफर यांनी केली. राज्यातील अंगणवाडीची स्थिती खूपच वाईट आहे, त्यामुळे सरकारने अंगणवाड्यांना परवानगी देण्यापूर्वी तेथे आवश्यक साधन सुविधा आहेत की नाही याची पाहणी करावी. अंगणवाडीसाठी भाडेपट्टीची रक्कम खूपच कमी असल्याने चालवणे कठीण होत आहे. तळगावातील 13 अंगणवाड्या आहेत. या अंगणवाड्यांना तळगाव पंचायतीकडून मदत केली जाते. अंगणवाडी कर्मचारी व मदतनीस यांना देण्यात येणारी रक्कम ही कमी असल्याने किमान वेतन लागू करावे अशी मागणी जेनिफर यांनी केली. तसेच तेथील मुलांना नाचणीचे अन्नपदार्थ उपलब्ध करून द्यावेत अशीही त्या म्हणाल्या. अंगणवाडीसाठी भाडेपट्टी रक्कम खूपच कमी असल्याने त्या चालवणे कठीण होत आहे. तळगाव ते अंगणवाड्या आहेत, त्या अंगणवाड्यांना तळगाव पंचायतीकडून मदत केली जाते. अंगणवाडी कर्मचारी व मदतनीसना देण्यात येणारी रक्कम ही कमी असल्याने त्यांना किमान वेतन लागू करावे अशी मागणी जेनिफर यांनी केली. तसेच तेथील मुलांना नाचणीचे अन्नपदार्थ उपलब्ध करून द्यावेत असेही त्या म्हणाल्या. धन्यवाद. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी या चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा.